शरद पवार यांच्या भेटीनंतर अतुल बेनके यांनी मोठं वक्तव्य केलंय. राजकारणात काहीही घडू शकतं, अगदी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात, त्यामुळे पुढे काहीही घडू शकतं असं म्हणत शरद पवारांच्या भेटीनंतर अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनी तुतारी वाजवण्याचे संकेत दिलेत. यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माझे देखील अनेक आमदार भेट घेत असतात. बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतली तर याबाबत त्यांनाच विचारा. निवडणुका आल्यावर काहींना निवडणूक लढायची असते, मात्र ही जागा आपल्या पक्षाला सुटणार नाही हे लक्षात आल्यावर आपण इथं थांबण्यापेक्षा दुसऱ्या पक्षात जाऊ असं अनेकांना वाटतं, त्यामुळे लोक एकमेकांच्या भेटी घेतात असं अजित पवार यांनी म्हटलंय. फडणवीसांचा इतिहासाशी काय संबंध? भाजपाचा इतिहासाशी संबंध आलाय का? भाजपाचा स्वातंत्र्य लढ्याशी, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याशी संबंध आलाय का? आणीबाणीच्या संघर्षाशी संबंध नाही. संघाचे लोक आणीबाणीत माफी मागून बाहेर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे वाघनखांचा अपमान करत आहेत. आधी स्वतःची नखं कापा, मग वाघनखांवर बोला, अशा शब्दात संजय राऊत यांनी टीका केली आहे. संजय राऊत सकाळी सांगतात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार, तर राष्ट्रवादीचे जयंत पाटील त्यांना शांत करतात, त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानंतर गळ्यात रुमाल बांधून भावी मुख्यमंत्री नाना पटोले काहीतरी बोलतात, असा चिमटा रावसाहेब दानवे यांनी काढलाय. नवीन काहीतरी योजना आणतात, लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी लाडका मेहुणा योजना आणतील. सरकारनं हा डाव टाकलेला आहे. तुम्ही पंधराशे रुपये देतात ते तीन दिवस पुरणार नाहीत. पंधराशे रुपये घेऊन आम्हाला आयुष्याला पुरणार आहेत का, अशी जोरदार टीका मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारवर केली आहे. विविध धार्मिक संघटनांचा रामकुंड परिसरात या संघटनांनी आंदोलन केलं. रामकुंड परिसरातील घाटावर होत असलेल्या बांधकामाला विरोध केला गेलाय. याआधी देखील पुरोहित संघटनांकडून अशा प्रकारचं आंदोलन केलं गेलं होतं. शासकीय गोदा आरतीसाठी चौथरा उभारण्यासाठी घाटावर बांधकाम करण्याचा निर्णय झाला होता, त्यानंतर हे आंदोलन केलं गेलं आहे.
एअर इंडियाच्या सर्व्हरच्या तांत्रिक बिघाडामुळे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नागपूर नियोजित शासकीय दौरा हा रद्द झालाय. आठवले यांची आज नागपूर येथे पत्रकार परिषद होणार होती. सकाळी अकरा वाजता या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं, मात्र त्यांचा दौरा रद्द झालाय. लाडकी बहीण योजनेवर विरोधकांनी टीका केलेली आहे. या टीकेला उत्तर दिले गेले. मंत्री दादा भुसे यांनी टीका या टीकेला उत्तर दिलंय. विरोधकांच्या अकलेची कीव येते असं मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय. पुण्यातील एका बैठकीच्या निमित्तानं पवार कुटुंबातील चौघे एकत्र येणार आहेत. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे आणि या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार उपस्थित राहण्याची शक्यता. छत्रपती शिवरायांच्या काळातील ऐतिहासिक वाघनखे साताऱ्यात आली असून ती छत्रपती शिवाजी संग्रहालयात ठेवण्यात आलेली आहे. दरम्यान छत्रपतींच्या इतिहासाला गालबोट लागता कामा नये असं शिवेंद्रराजे भोसले यांनी वक्तव्य केलं आहे. ऐतिहासिक वाघनखे लंडनच्या गिल्बर्ट संग्रहालयातून साताऱ्याच्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी संग्रहालयात दाखल झाली. वाघनखाचा परिस्पर्श साताऱ्याला झालाय. शिवभक्तांना दर्शनाचा दुर्मिळ योग त्यामुळे आलाय. महायुती सरकारनं अखेर वाघनखं आणून दाखवली आहेत. साताऱ्यामध्ये टपाल तिकिटाचं अनावरण झालंय. शांतता काळातला महत्त्वपूर्ण सन्मान शिवपराक्रमाला दिला गेलाय. छत्रपती शिवरायांच्या काळातील ऐतिहासिक वाघनखे साताऱ्यात आली असून ती छत्रपती शिवाजी संग्रहालयात ठेवली गेली आहे. हा क्षण राजधानी सातारा आणि तमाम महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आहे. सरकारनं दिलेला शब्द पाळला आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. वाघनख विरोधकांच्या दाव्याची हवा निघाली आहे. वाघनखांवरून संभ्रम तयार करणाऱ्या विरोधकांना याचं महत्त्व कळणार नाही. वाघनख स्वागत यात्रा का नाही काढली असा विरोधकांनी सवाल उपस्थित केला होता. याला शंभूराजेंनी उत्तर दिलंय. लोकशाहीचा खरा विचार शिवरायांनी मांडला. उदयनराजे भोसले यांनी शिवपराक्रम सांगितलाय. अफजल खानचं उदात्तीकरण राज्यात होत आहे हे दुर्दैवी असल्याचं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. हा आमच्यासाठी महाशिवप्रताप दिवस आहे असंही मुनगंटीवार यांनी वक्तव्य केलंय.
वाघनख विरोधकांच्या बुद्धीवर बुरशी आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावलंय.